वर्षातून एकदा खरंच अन्नदान करा आपण. मग काही जणांना शंका असते की माझ्याकडे पैसे नाही आहेत ना, मी एवढं दहा हजार रुपये कुठून आणणार. तुम्ही फक्त संकल्प करा, सिद्धीला नेणारा तो समर्थ आहे. आपण लग्नपत्रिकेमध्ये म्हणतो कार्य करणार श्री समर्थ आहे, मग घाबरता कशाला, टेन्शन कशाला घेता. तसं गुरूंवर जर पूर्ण विश्वास आहे तर वर्षातून एकदा संकल्प करा की मी जिवंत असेपर्यंत दरवर्षी एकदा तरी नाणी क्षेत्री मी अन्नदान करेन. आणि बघा, अनुभव घेऊन बघा की तो तुमचा संकल्प पूर्ण होतो की नाही. पण हे अन्नदान सत्पात्री होण्यासाठी काय काय खबरदारी घेतली पाहिजे. आपण काय करतो की हे अन्नदान पैसे भरतो, पैसे भरल्यानंतर काही जण नाही नाही आपण ते पैसे भरले वसूल केलेच पाहिजेत. मनात भाव काय असतो, पैसे भरलेले आहेत ते वसूल केले पाहिजेत. एक दोन गाड्या गावाकडचे नातेवाईक पै पाहुणे घेऊन येतो. अन्नदानाचा उद्देश आहे की या क्षेत्री येणार कोणी असू दे, गोरगरीब असू दे, तो तुमच्या नात्यागोत्याचा नसू दे, तरीसुद्धा त्याच्या मुखामध्ये अन्न गेलं पाहिजे. आणि हे माझ्या कष्टाचं अन्न गेलं पाहिजे, ते पण स्वामींच्या दारामध्ये, स्वामींच्या <clears throat> आश्रमामध्ये माझ्याकडून हे कार्य झालं पाहिजे, असा भाव ठेवा. दुसरी गोष्ट, मला माझ्या वाढदिवसाच्या दिवशी पाहिजे, मग ते सत्पात्री नाही होत. गुरु देतील ती तारीख, कारण मी देणारा कोण, मी कोण पैसे भरणारा अन्नदानासाठी. त्यांनी ती ताकद दिली, त्यांनी ती मला बुद्धी दिली, त्यांनी माझ्यामध्ये ती क्षमता निर्माण केली आणि त्यामुळं माझ्याकडून कदाचित ते घडलं असेल आणि माझ्याकडून अन्नदानाचं जे योगदान आहे त्या सेवेमध्ये मी सहभागी झाला असेल. त्यामुळे मला वाढदिवसाच्याच दिवशी पाहिजे नाही, मग ते सत्पात्री होत नाही, लक्षात घ्या. मी म्हणतोय त्याच तारखेला मला मिळालं पाहिजे, ना तर मी करणार नाही. मग आपण कशासाठी करतो हे सगळं? आपल्याला अन्नदान जर करायचं आहे, अन्नदानामुळे असंख्य जीव, किडामुंगीपासून असंख्य जीवांच्या मुखामध्ये ते अन्न जातं. मग ते अन्न जर असंख्य लोकांच्या, आपल्याला आश्चर्य वाटेल की आम्ही इथे येतो आश्रमामध्ये, पण इथलं पाणीसुद्धा नाही पित, मी येताना बाटली घेऊन येतो घराकडून. का? तर इथल्या पाण्यावर सुद्धा माझा अधिकार नाही, तो भक्तगणांचा अधिकार आहे. इथे येणारा प्रत्येक व्यक्तीचा अधिकार आहे. त्या प्रसादातला एकही अन्नाचा कण आम्ही खात नाही, कारण मी एवढं जरी जेवलो तरी एवढं अन्न कमी होईल का, ते एवढं अन्न दुसऱ्याला मिळालं पाहिजे. जो भुकेलेला आहे त्याला ते मिळालं पाहिजे, कारण ते अन्नदान केलं आहे कोणी, माझ्या भक्तांनी केलं आहे, केलं आहे माझ्यासाठी. पण मी माझ्यासाठी खाल्लं तर माझ्यामध्ये आणि प्राण्यामध्ये फरक आहे. प्राणी नेहमी स्वतःसाठी जेवतो ना, माणूस.